कब्जा घेतला साईराजला आणि पलीकड चंद्रास आक्रमण झालेला आहे.
अरे कुठं आवड चंद्रे.
बाळासाहेब कदम कडून त्या मुलीवरती 1000चं बक्षीस आहे. कोण खेळणार असेल तर आत या.
चंद्र हात काढून घे.
हो.
लांग धर चंद्र, लांग धर.
चंद्र्या.
मेट धर. गुडघा ठेव.
हा कोपरा, हा दी कोपरा.
अक्षय रुपनवर पैलवान यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बदल मला 200 रुपयाचं बक्षीस देऊन सन्मानित केले. अक्षय रुपनवर, मी तुमच्या आभारी आहे.
पाड चंद्र लवकर.
कुस्तीतले जाणती माणसं. कुस्ती हा ध्यास, कुस्ती हा श्वास. धन्यवाद अक्षय रुपनवर. मुलीवरती जाधव साहेबाचे दादा मधल्याचे 1000 आहेत.
चंद्र पाड लवकर.
कोण कुस्ती करणार असेल तर आत या. शिंगाडे चल.
चंद्र पाड लवकर.
हा. श्रीकांत पाटील यांचे त्या मुलीवरती 1000 आहे. पंचाचं नाव आता सांगितलं, कुठे गेलं पाटील? दादासाहेब मध्ये हात वरती करावं.
पाड केला का?
या. आणि बाळासाहेब कदम सुट्टी घ्या. या घ्या. श्रवण शिंगाडे, हरिभक्त पारायण शिंगाडे महाराजचा चिरंजीव आहे. आणि अवधूत खटा काजरचा आहे. 400. वा. वैभव डोंबाळे, कुस्ती प्रसिद्धी, कुस्ती लायो शिवलडीचे डोंबावणी यांचे हार्दिक स्वागत आहे. कुस्ती हा ध्यास आणि कुस्ती हा श्वास आहे. मल्लविद्या. वा, दुहेरी पट्टाला लागला. आत याओ.
चंद्र्या जुळी धर.
सचिन रणदिवे लायो कुस्ती प्रसिद्धी सचिन रणदिवे आपले हार्दिक स्वागत आहे. ऋतुराज थोरात भवानीनगर, राजेंद्र खटा काजरचा.
वड.
हो, भालचंद्र पाटलाचा पट्टा चंद्रहार पाटील विजय झाला. दादा पाटील माझे सरपंच यांच्याकडून 100 रुपये. पैलवान दादा पाटील म्हणतोय, एकेकाळचा पैलवान आणि राजकीय क्षेत्रातला पैलवान. बक्षीस घेऊ. धन्यवाद दादा पाटील.
अण्णासाहेब पाटील यांच्याकडून 100. भवानीनगर विजय झाला. अण्णा पाटील साहेब हा बळवंत पाटलाचा घराण्यातला, माणिक पाटलाचा, विठ्ठल पाटलाचा नातू आहे. हो, घराणी जुनी सांगायची म्हणलं तर त्याचा आजा फार मोठा पैलवान माने भवानीनगरचा आणि खोमने उद्धटचा. मान्य सर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय पैलवानला. डीपी अण्णा भागवत यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि आता एवढी कुस्ती बघा की. हो, इथलं झालं का तुमचं? झालं का इथलं? थांबा मधने साहेब, कुस्ती बघा की एवढी. खाली बसलं तर बरं होईल, लाईव्ह चालू आहे, शिस्त दिसत नाही. खाली बसा की, खाली बसा. बापू रुपणावरच्या जागेवरती मधुकर असतात, हात वरती करा, विश्रांती घ्या बापूराजे. आणि बोराटे हात वर कर रे जरा. काय दिसतंय? नाकापाशी वळिंबा सोडला तर खाली येतोय घोट्यात. आणि त्याच तारा मोलाचा कैकई बांध्याचं मोरग काळी चडी परिधान केलेला, नाव सांग राजा. शुभम नरुटे काजर का? हात वर करायचा असा. हो. आणि ऐका, ही कुस्ती 1000ची कुस्ती लागली. 1000. थांबा, ही कुस्ती एक कमी झाल्यावर लावा. किस्सा काढतोय साईराज झंजे. हो, बराच वेळ चाललं, गाठ पडली ठका ठका. अनेकांना ठकावलं, पण आज टक्कर आहे भवानीनगरकरा संघ. साईराज पुढची कारवाई पाहिजे, गावडे पैलवान पुढची कारवाई पाहिजे. खाली बसून घ्या. शांतता राखली तर बरं होईल. प्रमोद रणगावचे बापूसाहेब आगवणे उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. इकडे शेख आलेले आहे. एक रणरागिणी महिला कुस्तीगीर मगा एक मुलगी आलेली, कुठे गेली बघा. गावडे आणि सायराज बराच वेळ झालं कुस्ती चालू आहे. आणि आता मधले साहेब त्याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. लावा कुस्ती बोराटेची. वा, ठरली का? तयारी करून या. यात्रा कमिटी इनाम योग्य देणार आहे. चला.
मुका आवाज करताय तुम्ही, ते आवाज देणार लोकांना कळलं पाहिजे किती कुस्ती किती करताय तुम्ही. नुसतं हातात घेऊन फिरत त्यांना.
हा बापूसाहेब मधुवस्तात या कुस्तीचा निर्णय घ्या. यात्रा कमिटी अतिशय चांगली कुस्ती झालेली आहे. धन्यवाद मधले सर. लावा कुस्ती ती मोठी. आता दोघांसाठी टाळ्या करा एकदा. डाव आणि प्रतिडाव, गाठ पडली ठका ठका. कोण कोणाला ठकवते? माननीय बापूदाजी पशी चिठ्ठी आहे. आता कुस्ती एवढी बघू आपण हजाराची. शेतकरी कष्टकरी याच्यासाठी रस्त्यावरती रणांगण घेतला, असे जनतेचे कैवारी आणि शेतकऱ्याचे शेतमजुराचे राजे म्हणून या भागाची ओळख करून देणारे अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटील यांच्याकडून माझ्या कुस्ती कमिटीचं कौतुक करून मला 500 रुपये देऊन मला ऊर्जा दिलेल्या अण्णा पाटलाने, अण्णासाहेब पाटील मी तुमचा आभारी आहे. कारण देणाऱ्याचे हात हजार आहे. समुद्रातलं घोटभर पाणी गेलं म्हणून समुद्र आटत नाही, पण शेतकऱ्याच्या पोटाचा प्रश्नासाठी ज्यानं अखंड आयुष्य पणाला लावलं असे अण्णा पाटील यांच्याकडून मला 500 रुपये. धन्यवाद. एक हो पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एकच्या ग्रावावरती ऐका हो, एक मिनिट, एक मिनिट. या कुस्तीला मधुकर वस्ताद काम बघतील आणि आता बाकी विश्रांती घ्या. असू द्या, असू द्या तात्या, नवीन असतील, असू द्या, असू द्या. भवानीनगर विजय झाला आणि इकडं डंकी टाकून अंगावर त्याला टाळ्या करा की टाळ्या. अहो होत त्याच्यापाशी म्हणून जमलं, नाहीतर संधी गेल्यावर का करता, वेळ एकदाच येते. दादासाहेब पाटील माजी सरपंच यांच्याकडून 200 बोराटेसाठी. माननीय मधने यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस बोराटेसाठी. धन्यवाद मधने साहेब. हा. शिवराज गायकवाड विरुद्ध अमोल जाधव डोंबावाडी. आता सुनील पाटील पंच होणार या. सुनील पाटील, सुनील पाटील आत येऊ. चला, श्रावण सिंगारे नातेपुते आणि शेंडगे भवानीनगरचा. सुनील पाटील फोंडशिरस तालमीचे संस्थापक अध्यक्ष आणि भालचंद्र पाटलाचे चिरंजीव, कुस्तीसाठी अखंड आयुष्य पणाला लावलं. 700 रुपये, 1000 रुपये इनामाचे पैलवान चलाव. 1500, 2000, 3000 आणि 5000 तयारी लागा. राजाराम विठ्ठल पाटील आत या पंच म्हणून. तुम्ही जावा की हो, तुम्हाला कळतंय ती कुस्ती, जावा.
हा, कुरबाई. चल पाणी पिऊन.
नको आता कुस्ती अंगावर येईल. परवा बघितलं ना ते परिस्थिती.
या वस्ताद, चला इथे. नाव सांगा त्यांचं. नाता बघत हात वरती करा की मूर्ती लहान पर कीर्ती महान आहे. मगापासून बहुमोलाचं सहकार्य केलं. कुणाल चव्हाण विरुद्ध ऋतुराज चव्हाण. 500. थांबा जरा हो मामा, ही दोन कुस्त्या झाल्यानंतर मुलीची कुस्ती लाव.
अरे, आपली कवाशिक लागती.
सुरुवातीपासून ते आतापर्यंत बक्षिसाची खैरात विजय पैलवानसाठी. दादासाहेब मदने याच्या पक्षी पुढच्या वर्षी मैदान मोठं करू म्हणताय, पण शेंडगे सर शिस्त लय भारी आहे म्हणून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. धन्यवाद दादासाहेब मदने, मी तुमचा आभार आहे. एक सत्पात्री दान दिले आहे. निकाल का उभा राहिला? इथं नाही, तिकडे पुढे गेला. इथं कोणी बसायचं नाही. हो! सोड सोड. राजेंद्र गावडेचा पट्टा विजय झाला. सरा एक मिनिट. पुन्हा करू. राजू माने कुरवडे यांच्याकडून ऋतुराजला 200. एक रणरागिणी दोन लढताय. युनिव्हर्सिटी चॅम्पियन विश्वरी दराडे विरुद्ध प्रतिमा शेख महानगर. थांबा आता पाटील, थांबा. श्रीकांत पाटील यांच्याकडून 1000. श्रीकांत पाटील आत्या आणि अण्णासाहेब पाटील आत्या. आप्पा पाटील, तेवढी कुस्ती लावण्यासाठी सरपंच साहेब आणि मान्य मदने सर यांच्याकडून या कुस्तीवरती 500चं बक्षीस आहे. खाली बसा, खाली बसा.
धरायची का जोड एखादी?
धन्यवाद. चला हो. आज सोनियाचा दिनो, वर्षामृताचा घनो, सोन्याचा दिवस आहे कुरबावीकर. वा.
या अभिनंदन आहे. होतंय का नाही, होतंय का नाही, पण करून दाखवण्याची किमी आहे. हो, का होत नाही? मधुकर वस्ताद पंच आहेत तिथं. हलगे एवढी कुस्ती झाल्या, एक मिनिट, शिस्त पाहिजे, अंगाई गीत गायचं नाही.
बाळा थांबा थांबा, ए लेडीची कुस्ती होऊन एवढी पुरी.
शांतता. बघावं तर कुस्तीचं मैदान बघावं, दुसरं मैदान आहे की परत. प्रमोद भाऊ आता विश्रांती घ्यायची आहे, तिथं सुनील पाटील काम बघताय.
वाजर बाय आपलं.
1000चं बक्षीस जमा झालेलं आहे. दोन रणरागिणी लढताय. श्रीकांत पाटील, वा, चकर कर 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 फिरताय. वा, टाळ्या करा की टाळ्या. गुणवंत कनसे यांच्याकडून या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दादासाहेब मधने 500. आपली कुठं आहे ती बघा की, पोरी लढायला लागल्या. हो, त्याच्यात आडत काय, तोंडात काय, कुठल्या गल्लीत कुठल्या बोळीत बघा जरा. हो, मुलं बुद्धिवान करा, गुणवंत करा, सशक्त करा आणि बलदंड करा. काळाची गरज आहे. अक्षय कांबळे तरंफळचा आणि दिग्विजय बोर्रे जाचक वस्तीचा आहे. 3 कुस्ती आणि 3 पंच बाकी, आता विश्रांती. किती शिस्त आहे हो, नाहीतर अख्खं गाव जात, कुणाची कुस्ती कुणावर काही करत नाही. मैदान बघावं कुरबावीच. राहुल प्रमोद रुपनावर 1000वर पैलवान फिरतोय. रुपनावर पैलवान का हो? जोड पाहिजे जोड. आत या. रोहन शेखे विरुद्ध योगेश 400चा. नाथाभाऊ त्या साईडला कुस्ती घ्या जरा, थांबा. वा शाबास, काय लढते.
नवनाथ साळवेचा पट्टा तरंगफळ विजय झाला. मधले साहेबाकडून तरंगफळवाल्यासाठी 50 रुपये. 1000 रुपयावर रुपयावर फिरतोय याच गावचा बापू रुपयावरचा चिरंजीव करे. हो, आप्पा पाटील फिरवताय त्या पैलवांना 1000.
कुस्ती खेळा ना माधुर पैसे पैसे.
निकाल मल्ले मल्ले. या पाटलाचा पट्टा काजल विजय झाला. शिकारी कुत्र्यासारखं जाग्या उलट किराण घेतलं, 1500 बैठक मारावी लागते. मंगेश भाऊ कडून त्याला 100 रुपये, आप्पा पाटील यांच्याकडून 100, मान्य मदने साहेब यांच्याकडून 100. आबा पाटील.
कोणचं करे हो ती पडेल होय.
राजू थोरात उद्या आदित्य ठोंबरे असो 400 रुपये ना 700 आणि 1000 येतोय का? राहुल प्रमोद रुपनावर यांच्याकडून 1000 रुपये इनामाची कुस्ती जोडली जाते. दोन्ही पैलवान तयारी करून या.
कोण टाकला?
शेकडा पुढा कब्जा घेतलेला आणि मधुकर वस्ता तिथं पंचायत.
पाणी रे.
दोघींनी एकमेकीवरती अनेक डाव मारले. दोघीसाठी एकदा टाळ्या करा की टाळ्या. अहो काय लढते ती ती. मुला पक्षी मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
कशी खायची ती पोरं ही.
पण ती जपून ठेवा, अंदाज फार झाला. कारण साई गर्जे संभा खाले तयारी करून आखाड्यावरती या. सोडा, अभिनंदन आहे. सोडा. ए बा, पंचाच ऐकायचं. जोरदार टाळ्या करा एकदा. वा. आणि दोघीसाठी ही बक्षीस विभागून द्या. ठेव का सरपंच साहेब, धन्यवाद आहे. हो, सोडे सोड.